नमस्कार, तर आज आपण बघूया chole biryani. करायला अगदी सोपी पण तेवढीच जबरदस्त चवीची ही बिर्याणी होते. बिर्याणी म्हटलं की अगदी सगळ्यांच्याच आवडीची असते, मग ती व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. बिर्याणी न आवडणारी अगदी मोजकी लोक असतील, पण बऱ्यापैकी बिर्याणी ही सगळ्यांनाच आवडते. या व्हिडिओमध्ये परफेक्ट हॉटेल स्टाईल बिर्याणीसाठी काही टिप्स सांगणार आहे. म्हणजे हॉटेलमध्ये जशी मोकळी सक बिर्याणी असते, एकदम तांदूळ मोकळा मोकळा शिजलेला असतो, त्याच्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. या टिप्स वापरून तुम्ही व्हेज नॉनव्हेज बिर्याणी बनवू शकता. चला तर मग बघूया अगदी सोप्या पद्धतीने ही जबरदस्त चवीची chole biryani कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी एक वाटी छोले आदल्या दिवशी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी छोले छान भिजलेले आहेत. आता हे छोले शिजवून घ्यायचे, पण त्याआधी त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालूया. एक मोठी वेलची, तीन चार काळी मिरी, तीन चार लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घातलं. याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि हा डबा आता कुकरमध्ये ठेवून गॅसच्या स्लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घेणार आहे. म्हणजे गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची आणि कुकरमध्ये हवा धरली किंवा गॅसची फ्लेम स्लो करायची आणि तीन शिट्ट्या करायच्यात. आता या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बिर्याणीसाठी कांदा तळून घेऊया. तर मी इथे कांदा एकदाच उन्हामध्ये वाळवून ठेवते अशा प्रकारे, म्हणजे झटपट आपल्याला तळता येतो. तुमच्याकडे जर वाळलेला कांदा नसेल तर ओला कांदा उभा कापून त्याला थोडंसं मीठ लावायचं आणि तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर आता इथे हा कांदा तळून झालेला आहे आणि अगदी मस्त कुरकुरीत तळलेला आहे. आता इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हे छोले बघू शकता छान शिजलेले आहेत. खूप जास्त मऊ शिजवायचे नाही, अगदी बोटाने दाबलं तर छोला फुटायला पाहिजे एवढं शिजवायचं आहे. आता याला मॅरिनेट करूया. तर याच्यावरती अर्धी वाटी दही घातलंय, दीड चमचा लाल तिखट घातलंय, त्याच्यानंतर एक छोटा चमचा हळद, दोन चमचे बिर्याणी मसाला घातलाय आणि एक चमचा धना जिरा पावडर घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं. बिर्याणी मसाल्याऐवजी किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. आता याच्यावर बारीक चिरलेला भरपूर कोथिंबीर घातली आणि पुदिन्याची पानं घातली. एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, पण व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे. आता याच्यावर जो कांदा फ्राय करून घेतला होता तो घालायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
छोले शिजवतेवेळी त्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं आणि मीठ घालायची गरजसुद्धा नाही, कारण आपण मॅरिनेट करणार आहोत, त्याच्यामुळं व्यवस्थित मीठ याच्यामध्ये मुरतं मॅरिनेशनमुळं, त्यामुळं छोले शिजवतेवेळी मीठ घालायची गरज नाही. आता हे मिक्स करून झालंय आणि अर्धा ते एक तास हे असंच ठेवायचंय झाकून. छोल्यामध्ये मसाले मुरतात. आता हे अर्धा तास झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊया. त्याच्यासाठी एक वाटी बिर्याणीचा राईस घेतलाय. बिर्याणीचा राईस नसेल तर ज्या तांदळाचा भात अगदी मोकळा होतो तो तांदूळ घेतला तरीही चालेल. तर आता पाणी घालून दोन तीन वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याच्यामध्ये दुसरं पाणी ओतायचं चांगलं आणि पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचे तांदूळ, त्याच्यामुळं भात अगदी मोकळा होतो. आता पंधरा मिनिटानंतर गॅसवरती मोठ्या पातेल्यात पाणी ठेवले, चवीनुसार मीठ घातलं, तीन चार काळी मिरी, तीन चार लवंग, दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची आणि एक तमालपत्र घातलं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाणी उकळलं की मग त्याच्यात हे भिजवलेले तांदूळ घालायचे, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ घालायचे आणि याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. याच्यामुळे भाताला छान चव येते आणि भातही अगदी मोकळासक होतो. मिक्स करून घ्यायचं आणि आता हे तांदूळ आपल्याला अर्धे कच्चे शिजवायचे आहेत आणि सात ते आठ मिनिटामध्ये हे तांदूळ अर्धे कच्चे शिजतात. तर आता बघा हे तांदूळ शिजलेले आहेत आणि एक तांदूळ तोडून दाखवते बघा. नखानी जर दाबलं तर तुटतोय, पण मध्यभागी थोडासा कच्चा आहे. अशाच प्रकारे अर्धा कच्चा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता हे एका गाळणीवर ओतून घेणार आहे, जेणेकरून पाणी निथरून जातं आणि भात अगदी मोकळासक होतो. आणि दहा एक मिनिटानंतर भात गार झाल्यानंतर बघू शकता अगदी भाताची एक ना एक शीत अशी मोकळी झालेली आहे, भात मस्त झालेला आहे. आता बिर्याणी बनवूया. तर एका पातेल्यात तेल घातलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा थोडासा लालसर फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता हे मॅरिनेट केलेले छोले याच्यात घालायचे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छोले मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्ये मसाला आहे अजून, त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी घालायचं आणि ते पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे.
पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि झाकण ठेवून तीन चार मिनिटं वाफवून घ्यायचं, म्हणजे यातलं पाणी थोडंसं कमी होतं. आणि बघा यातलं हे मसाल्यातलं पाणी थोडंसं कमी झालंय. पाणी जास्त ठेवलं तर भात शिजलेला आहे ऑलरेडी, त्यामुळं बिर्याणी एकदम ओली होते, पाणी तसंच राहतं त्यात. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि जो कांदा फ्राय करून घेतला होता तो घातला आणि आता याच्यावरती भाताची लेयर लावायची. पुन्हा त्याच्यावर कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि कांदा घालायचा. तुमच्याकडे जर केशर असेल तर दुधात केशर भिजवून ते घालू शकता लाल रंग येण्यासाठी, किंवा मग लाल हिरवा रंग असेल खाण्याचा तर तो सुद्धा घालू शकता थोडासा पाण्यामध्ये ओला करून. तर आता याच्यावर दोन चमचे तूप घातलं शेवटी आणि झाकण ठेवायचं आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटं ही बिर्याणी शिजवायची आहे. आता पाच एक मिनिटं झाल्यानंतर पातेलं गॅसवरतून खाली उतरवलं, चपाती करतो तो तवा ठेवला आणि तव्यावरती पातेलं ठेवलं आणि बिर्याणीवर झाकलेली जी ताट आहे त्याच्यावर काहीतरी ओझं ठेवायचं आणि बिर्याणीला दम द्यायचा आहे गॅसच्या स्लो फ्लेमवरती पाच एक मिनिटं. आता बिर्याणीला दम द्यायला ठेवलेला आहे, तोपर्यंत रायतं बनवून घेऊया. पांढरा कांदा बारीक चिरलेला, बारीक चिरलेली काकडी, दही, मीठ आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि मस्त इथं रायतं तयार झालेलं आहे. आणि इथे पाच एक मिनटं झालेली आहेत. तर आता पाच मिनिटानंतर बघायचं, बघा मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. थोडंसं साईडने तांदूळ बाजूला सारून बघायचे, खालच्या साईडला जर थोडंसं अजून पाणी दिसलं तर अजून दोन तीन मिनिटं याला दम देऊ शकता, पण इथे पाणी पूर्ण आटलेलं आहे यातलं आणि बिर्याणी मस्त अशी तयार झालेली आहे. खूप सुंदर बिर्याणी झालेली आहे, अगदी बघितल्यावरच खावीशी वाटेल अशी झालेली आहे. तर आता बिर्याणी तयार झालेली आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय की अगदी हॉटेलमध्ये जशी बिर्याणी असते अगदी तशी मोकळी सक बिर्याणी झालेली आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे बिर्याणीला, तांदूळसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. बिर्याणी अगदी परफेक्ट होण्यासाठी छोले व्यवस्थित शिजायला हवे आणि तांदूळसुद्धा अगदी परफेक्ट शिजला की मोकळा सक होतो. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून बघा, तुमचीसुद्धा बिर्याणी अगदी हॉटेलसारखी मोकळी सक होईल. खूप सुंदर लागते ही बिर्याणी. आणि आता उन्हाळ्या दिवसामुळं खूप जास्त तेलकट मसालेदार खावंसं वाटत नाही, तर अगदी मोजक्या मसाल्यात कमी तेलामध्ये ही बिर्याणी बनवलेली आहे आणि चव तर अगदी हॉटेलपेक्षा भारी होते. चला तर मग तुम्ही सुद्धा अगदी मोजक्या मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये ही चमचमीत chole biryani बनवून बघा, नक्की आवडेल.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.